नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिशा किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम असल्यामुळे विफा चक्रीवादळाचे अवशेष हे बंगालच्या उपसागरात असल्यामुळे अनेक भागात महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात पुढील दोन दिवस पावसाचा जोर हा वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा तसेच कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाटमाथा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, अमरावती तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात तुरळक भागात मध्यम तर काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून काही भागात उद्यापासून पावसाचा जोर हा दुपारनंतर वाढणार असल्याची माहिती कळत आहे. तर मराठवाड्यामध्ये इतर महाराष्ट्रातील जिल्ह्यापेक्षा अगदी तुरळक भागातच हलका पाऊस पुढील दोन दिवस कायम आहे अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.